रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पुरग्रस्तांच्या मदतीसाठी धावलं कोवाड महाविद्यालय. सोलापुर मराठवाडा पूरग्रस्तांना दिला मदतीचा हात. सोलापुर व मराठवाडा येथे सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीने प्रचंड नुकसान झाले आहे. या पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय कोवाड NSS विभागाच्या वतीनं 1 किलो धान्य पूरग्रस्तांसाठी हा उपक्रम सर्वोदय शिक्षण संस्थेचे सचिव MV Patil sir व महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर VR Patil यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला.
सदर उपक्रमाला महाविद्यालयातील विद्यार्थी, शिक्षक व प्रशासकीय कर्मचारी यांनी प्रतिसाद देत तांदूळ 232 किलो, गहू 31 किलो, तूर डाळ 30 किलो, मसूर डाळ 30 किलो, ज्वारी 12 किलो असे एकूण 335 किलो धान्य जमा केलं. NSS विभाग शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरच्या सूचनेनुसार जमा केलेले अन्नधान्य संकलन केंद्र विवेकानंद महाविद्यालय कोल्हापूर यांच्याकडे जमा केले. यासाठी NSS विभाग प्रमुख प्राध्यापक दीपक पाटील, प्राध्यापक VK Dalvi, प्राध्यापक RT Patil, प्राध्यापक CA Kanse, प्राध्यापक AS Arbole, प्राध्यापक आप्पाजी ससेमारे, प्राध्यापक संदीप पाटील, श्री अजित वनायलकर, रोहन सुतार यांनी परिश्रम घेतले. त्यावेळेस मार्गदर्शन करताना सचिव MV Patil म्हणाले, पूरग्रस्तांना मदत करणं आपले सर्वांचे आद्य कर्तव्य आहे. या कर्तव्याची जाणीव महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना व्हावी यासाठी 1 किलो धान्य पूरग्रस्तांसाठी हा उपक्रम आदर्शवत आहे. यातूनच समाजभान असणारे विद्यार्थी निर्माण होतील असं मनोगत त्यांनी व्यक्त केलं. यावेळी सर्वोदय शिक्षण संस्थेचे संचालक माननीय आप्पा वांद्रे, माननीय शाहू फर्नांडिस, माननीय BK Patil उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.